मित्रांनो, इथे balma आहे आणि बाजूला बबड्या. तर एक आता प्रेक्षणीय बिनजोड झाली, आपण बघितली. तर दादा नमस्कार, आजच्या शर्यतीबद्दल बोला ना.
नमस्कार. आमची जमून आलेली एक बैल सांगून शरद, तर तशी थोडीशी लेटच झाली पण चांगली आली शरद.
आज आपण बघितलं आपल्या सोबत बबड्या होता, तर पैरा कसा काय जुलून आला?
पहिला म्हणजे बऱ्याच दिवसापासून ते आमच्या संपर्कात होते, पळवायची तर होती, पण आज सर्व योगायोग जुळून आला. पण ज्ञानी मामाचा खूप आग्रह होता, त्यांचा वाढदिवस होता त्यामुळे, तर मग त्या संबंधात आम्ही आज आलो.
आज दादा आपण बोलले ज्ञानी मामाचा वाढदिवस आहे, आजचा गुलाल म्हणजे ज्ञानी मामासाठी झाला.
आज त्याच्यासाठी आलो आपण, त्याच्यासाठी आज शरद गेली ज्ञानी मामासाठी. आपली इच्छा होती की बैलाने गुलाल करावा, त्याचा बर्थडे आपल्याला म्हणजे एकदम साजरा करावा, आणि ते त्याने केलं.
तर दादा आपण बघतो balma आज एवढा म्हातारा झालाय, पण फाटी काय सोडत नाही आणि समोरचा बैल किती पण बाहेर जाऊ दे त्याला आतमध्ये खेचूनच आणतो.
ना. ते त्या त्याच्या गोष्टीत काय नादत नाही. माझ्या मते एकच बैल असेल जो सरळच पळतो. ब- बाजूचा बैल किती बाहेर जायचा प्रयत्न करू द्या, किती तासात जायचा प्रयत्न करू द्या, पण तो त्याला सरळ मार्गी चालणार, कुठे इथे तिथे वायबल काही होऊन देणार नाही.
तर तर दादा आज आपण बघतोय आता म्हणजे पावसाळ्याचा सीझन चालू झालाय, फक्त चार पाच मैदान होतील मोजून, आणि balma आपला घाटावर देखील पळतो. तर घाटावर कधी जायला दिसेल आपल्याला balma?
घाटावरती आता शक्यतो तरी लवकर नाही जाणार. आता एक तारखे दोन तारखेपर्यंत जिथं मैदान पुकारलेले आहेत तेवढे मैदान करायचं हे आहे, कारण आत्ताच बैल आलेला आहे. ही आमची पाचवी शर्यत होती सीझनची, तर अजून दोन तीन करायची इच्छा आहेत आमच्या. गॅप गॅप वरती जसं मैदान वगैरे पडतील, चांगलं असेल, पावसाचं वातावरण नसेल त्या हिशोबात करू मग.
तर दादा आज आपण बघतोय आपली दावण एक hindkesari दावण आहे. आपल्या दावणीचा आधारस्तंभ बघायला गेलं तर shugar चाळीस चाळीस. shugar बद्दल काय बोलाल?
तो तर आमचा दैवत आहे, त्याने आमचं भरपूर नाव केलं.
तर दादा आपण बघतो म्हणजे प्रत्येक म्हणजे जण आहे ना एक मोठी खरेदी करतो, पण आपण बघतोय की तुम्ही म्हणजे मोठी खरेदी नाही करत, आदत वयापासून वासरं घेता, त्यांना तयार करता आणि पलवता. तर त्यांचं म्हणजे कसं काय म्हणजे करता तुम्ही? आप-, आपल्या नवीन पिढीला सांगा कसं काय करायचं असतं.
आता कसं आहे की काही लोक चार आणि पाच लाखाला खरेदी करतात, अर्धा एक सीझन गाजवतात, त्याच्यानंतर आता दिसतच नाही. तर त्यापेक्षा नावातलेले बैल तयार करून दुसऱ्याच्या दावणीतले घेण्यापेक्षा एखादा आदत घेतला, त्याला शिकवत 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 पुढे गेलं की बरोबर होऊन जातं. ते पलंगावर उठायचं आणि हात देत येतात, ती आजची गत झालेली आहे.
तर,
तसं नाही पाहिजे, काहीतरी आपल्याला नॉलेज पाहिजे क्षेत्रातलं, नियोजनकारी वगैरे सर्व लोक जेव्हा जुळून येतात तेव्हाच हा खेळ होऊ शकतो, नाही तर खेळ होऊ शकत नाही.
तर दादा आपण बघतोय shugar, शुगरचं आज एवढं वय झालंय, पण आपण ज्या बैलगाडी क्षेत्रात ज्याला देव मानतो असा आपला सप्त hindkesari Motha lakshy मुंबईमध्ये म्हणजे बघायला गेलो ना पहिल्यांदा बिनजोडला पळाला तो shugar मध्ये, तो नियोजन कसा काय जुलून आलेला?
तर शुगरची त्यावेळेला खिडकाई पाटीला शरद होती, शुगरची शरद झालेली, त्याच्यानंतर shugar असा मोकळा होता. तर तेव्हा Motha lakshy पहिल्यांदा आलेला मुंबईला, फेरा वगैरे काहीच काढला नव्हता. तर त्यांनी हे केलं होतं की फेरा काढू करून, तेव्हा लक्षाचा सर्वात पहिला फेरा मुंबईचा शुगरच्या काळात खिडकाई पाटीला निघाला होता.
तर दादा आपण बघतोय आता आपल्या दावणीला दोन हिरे आहेत, shugar आणि balma. म्हणजे आता यांच्यासारखे तर नंदी घडणार नाहीत, तर आपण म्हणजे पुढचा न- म्हणजे कसा काय दावण चालवायचा प्रयत्न कराल?
आता दोन वासरं घेतलेले आहेत आपण, देवाच्या कृपेने ते चांगले लागलेले आहेत, मार्गाला पण आहेत. त्याच्यामधला एक तर शंभर टक्के पळणारच आहे, तर त्या हिशोबात पुढच्या सीझनला एक नवीन चेहरा नक्कीच दिसेल, याच्यासोबतच पळताना दिसेल.
तर दादा म्हणजे आता आपण बघतोय की आपला बिनजोडचा खेळ तर संपत आला. आता एक त- तरुण पिढी उतरले या बैलगाडी क्षेत्रात, त्यांनी जर विचारलं shugar कोण होता तर तुम्ही काय संदेश द्याल?
आम्ही एवढंच सांगतो की तो बैल असा होता की म्हणजे किती पब्लिक असू द्या, किती फाटी बदलणार नाही, काय नाही काय नाही, एक सरळ रेष तुम्ही आखली की त्या सरळ रेषेतच पळणार, जरासा पण बैल इकडे तिकडे होणार नाही. जेवढे मोठे होऊन गेले या क्षेत्रामध्ये तेवढे प्रत्येकाशी शरद केली. एक तर शरद अशी झालेली का त्यांचं साडेपाच लाखाला नाव होतं, साडेपाच लाखाला आम्ही पूर्ण बक्षीसवर त्यांना बोनिवली अड्ड्यात जोड झालो. त्याच्यानंतर आठ शर्ती लागोपाठ त्यांच्यासोबत केल्या आणि नववी शरद ते जेव्हा त्यांच्याशी खेळलो आम्ही लागोपाठ तेव्हा त्यांचं नाव तीस हजारावरती होतं. म्हणजे साडेपाच लाखापासून तीस हजारावर आम्ही आणलेलं त्यांना.
तर दादा आपण बघतोय आपले पप्पा अशोक मामा जोशी या बैलगाडी क्षेत्रात खूप जुने आहेत. प्रत्येक म्हणजे शर्यत एक मैत्रीपूर्ण खेळतात आणि आपण बघतोय तुम्ही झाले, तुमचे छोटे बंधू झाले अ- अमित जोशी, तर म्हणजे या बैलगाडी क्षेत्रात आहे ना एकदम प्रामाणिकपणे आणि शांत शांतप्रमाणे शर्यती खेळता, एकदम मैत्रीपूर्ण. तर काय संदेश द्याल तुम्ही या तरुण पिढीला?
बघा कसं आहे माहितीये का, आपण पळत नाही, आपली बैल पळत असतात. जे काय असतं ते सर्व ड्रायव्हर लोकांच्या हातात असतो, किती बैल काढायचा, कसा काढायचा, आणि आपला बैल पळतो त्याच्यावर आपलं नाव होतंय. त्यामुळे आज आपल्याला कोणतरी टाकणार आहे, उद्या आपण परत ती गाडी धरू शकतो तेव्हा आपण टाकणार आहे. पण ते जल्लोष करून काही नाही, आपल्या बैलाने केलंय ना तर आपण त्याच्यावर गुलाल लावायचा, तोच आपला आनंद समजून आपण तोच साजरा करायचा. नुसतंच हे करून मतलब नसतो या गोष्टीचा.
तर आता balma आपल्याला पुढच्या अड्ड्यात कधी दिसेल?
Balma आता एकवीस तारखेला कर्जतला दिसेल तीन फेऱ्याच्या मैदानाला.
दादा धन्यवाद तुम्ही तुमचा मोलाचा वेळ दिल्याबद्दल. मित्रांनो बघा आज उसाटणे फाटीवर एक प्रेक्षणीय बिनजोड झाली. आपल्यासोबत आहे दादा. दादा नमस्कार, नाव सांगा ना आपलं.
नमस्कार. माझं नाव हरीश मुंडे, आगासन.
अं, आपल्या बैलाचं नाव काय? बबड्या.
बबड्या.
अं, आजचा बबड्या आणि बलमाचा म्हणजे पैरा कसा काय जुळून आला?
ती आमची शरद बॅनरवरती जमून झालेली.
आणि अं, आपण बघतोय बबड्या मुंबईमध्ये पण पळतोय, घाटावरती पण पळतोय.
घा घाटावर पण पळतो.
आता म्हणजे आपला म्हणजे मुंबईमध्ये फक्त चार पाच मैदान होतील, नंतर बबड्या घाटावरच दिसेल.
हां, घाटावर पळेल.
मग घाटावरचं नियोजन कसं काय असणार?
घाटावरचं नियोजन पप्पू गायकवाड रायगाव यांच्या नियोजनाखाली पळतो.
आणि आजच्या मैदानाबद्दल काय बोलाल?
आजचा मैदान खूप सुंदर झाला आणि शरद पण चांगली झाली.
आजची आपली शर्यत कोणत्या सोबत होती?
आज अ, भालवाल्यांचा जिगर आणि अ,
वावेघरचा
किल्लार किल्लर खजिन.
आता दादा, आता म्हणजे पुढचं नियोजन कसं काय असेल बबड्याचं?
पुढचा नियोजन आता एकवीस तारखेला.
आपला बबड्या दोन्ही साईडीने पलतो का, दोन्ही खांदी पलतो?
नाही, उज उजवीला.
उजवी खांदी जास्त पलतो का? तर आता घाटावर कधी दिसेल आपल्याला बबड्या?
घाटावर आता ए एक महिना दोन.
चालेल दादा, धन्यवाद.